एकूण सरकारच्या धोरणाप्रमाणे पन्नास क्विंटल धान खरेदी केंद्रावर विकायचा आणि पन्नास गुणीला सातशे रुपये, पस्तीस हजार रुपये दोन हेक्टरच्या शेतकऱ्याला त्यावेळेस आम्ही मदत केलेली होती. पण आता मात्र दोन हेक्टरपर्यंत वीस हजार, म्हणजे महाविकास आघाडी सरकारने केलेल्या मदतीपेक्षा पंधरा हजार रुपये कमी मदत आता या सरकारने घोषित केली आहे. कापसाला मदत नाही, सोयाबीनला मदत नाही, कुठेही त्याचा अंदाज नाही, केवळ आकड्याचा खेळ. म्हणजे अशी एक म्हण आहे की पक्ष फोडून या जमविला मेळ, आकड्यांचा खेळ जीव घेना. मोठे मोठे आकडे सांगून थकले, दिले नाही काही बळीराजा. ही संपूर्ण वस्तुस्थितीवर बोलण्यासाठी ज्यावेळेस आम्ही राईट टू रिप्लायला बोललो तर त्या सभागृहामध्ये बहुमताच्या जोरावर विरोधकांचा आवाज दाबण्याचं कामही झालंय. यामध्ये मी सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मोठ्या आत्महत्या होत असताना आणि शेतकरी उद्ध्वस्त झाला असताना केवळ घोषणा केल्या.